Bhusawal रेल्वेसाठी लागणाऱ्या पाणीपुरवठा करणाऱ्या फिल्टर हाऊस येथील गाळ काढत असताना विजेचा शॉक लागल्याने एका 16 वर्षीय अल्पवयीन कामगार मुलाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता घडली आहे. तर इतर 4 कामगार किरकोळ जखमी झाले आहेत. सखाराम जिना बारेला वय 16 वर्ष राहणार गंगापूर तालुका जामनेर असे मयत झालेल्या अल्पवयीन कामगार मुलाचे नाव आहे. गेल्या एक महिनाभरापासून हे अल्पवयीन तिथे काम करत असल्याचे समजते आहे. या घटनेबाबत शहर पोलीस ठाण्यात नोंद घेण्याचे काम सुरू होते. दरम्यान घटनेतील मृतकाच्या नातेवाईकास वरिष्ठ मंडळ सुरक्षा आयुक्त यांनी एकांतात नेऊन तडजोड करण्यासाठी भाग पाडल्याचा प्रयत्न केल्याचे दबक्या आवाजात बोलले जात आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.